शेतकरी कर्जमाफी हा Mahayuti सरकारसाठी दिवसेंदिवस अडचणीचा विषय ठरू लागलाय. मोठ्या बहुमतासह सत्तेवर असलेल्या Mahayuti सरकारला हा प्रश्न भविष्यात राजकीय अस्वस्थतेचं कारण ठरण्याची चिन्ह आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या शुक्रवारी जळगाव दौऱ्यामध्ये त्याची चुणूक दिसली आहे. या दौऱ्यामध्ये राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षानं केलेल्या राजकीय आंदोलनानं मुख्यमंत्र्यांना राज्यात सर्व काही गोड गोड नाही याची जाणीव करून दिली. धरणगाव येथे राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षानं काळे झेंडे दाखवत मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला अडवण्याचा प्रकार केलाय. यावेळी मोठ्या प्रमाणावरती घोषणा देण्यात आल्या. मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांचा ताफा त्याची दखल न घेताच निघून गेलाय. यावेळी पक्षाचे नेते बाळासाहेब पाटील यांच्यासह कल्पिता पाटील, उज्ज्वल पाटील, संजय पाटील, हितेंद्र पाटील, अमोल हरपे, रिवाज देशमुख यांच्यासह मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते घोषणा देत होते. कार्यकर्ते अचानक आक्रमक झाल्यानं पोलिसांची धावपळ उडाली. पोलिसांनी परिस्थिती लगेचच नियंत्रणात आणली. मात्र या आंदोलनाची चांगली चर्चा झाली. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेसह Mahayuti साठी प्रत्येक मतदार हा लाडका होता. यावेळी शेतकऱ्यांसाठी तोंड भरून घोषणाही करण्यात आल्या. यामध्ये उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी कर्जमाफी करणार अशी घोषणा केल्याचा दावा केला होता. फडणवीस यांनीही कर्जमाफी करणार अशी घोषणा केली होती, असा आरोप विरोधकांनी केलाय. MahavikasAghadi कमकुवत करून त्यातील प्रस्थापित नेत्यांना Mahayuti नं आपल्याकडे प्रवेश दिलाय. नेत्यांची फंदफितुरी झाले तरी राज्यातील सरकार बाचत मतदारांमध्ये कर्जमाफीच्या प्रश्नावरती वातावरण तापू लागलंय. विशेषतः ग्रामीण भागात यावरती संताप व्यक्त केला जात आहे. मुख्यमंत्र्यांच्या जळगाव दौऱ्यामध्ये त्याची प्रचिती दिसून आली आहे. गेल्याच आठवड्यामध्ये प्रहार संघटनेचे माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी कर्जमाफी प्रश्नावरती 6 दिवस अन्न त्याग आंदोलन केलं. या आंदोलनानं राज्यभर ही प्रतिक्रिया उमटली. विविध जिल्ह्यामध्ये आंदोलनाच्या समर्थनासाठी निदर्शनं झालेत. राज्य शासनाची धावपळ उडाली हे लपून राहिलं नाहीये. कर्जमाफी घोषणा केलीच नाही असं उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत केले. राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे हे आता लपून राहिलेलं नाही. त्यामुळे प्रशासकीय स्तरावर अस्वस्थता निर्माण होऊ लागली आहे. त्याचा शेष प्रामुख्यानं अर्थमंत्र्यांवर आहे. या स्थितीचा फायदा विरोधी पक्षाने घेण्याचा प्रयत्न केला आहे. आगामी काळात प्रचंड बहुमत असलेल्या Mahayuti सरकारला शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न अस्वस्थ झोप लागू देणार नाही, अशा राजकीय संदेश मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी काळे झेंडे दाखवून जळगाव दौऱ्यामध्ये त्यांना मिळालाय असं म्हणता येईल.